नमस्कार. मंचर नगरपंचायत पहिली महिला न नगराध्यक्षा आणि खऱ्या अर्थाने या पदाकरता आरक्षण निघालेलं आहे इतर मागासवर्ग ओबीसी आरक्षित महिला आणि या आरक्षणाची मी अपक्ष उमेदवार. आज या ठिकाणी फॉर्म माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. दुपारी प्रभाग क्रमांक नऊमध्ये मी जो फॉर्म भरलेला होता तो फॉर्म मी माघारी घेतलेला आहे. प्रभाग क्रमांक नऊमधून माघारी घेतलेली आहे, परंतु नगराध्यक्ष पदाची मी दावेदार आहे. त्या ठिकाणी मी उभा राहिलेली आहे. ती निवडणूक मी सक्षमपणे लढणार आहे. मंचरच्या पहि नगरपंचायतीची पहिली महिला नगराध्यक्षा कोण होणार हा ठरवण्याचा अधिकार कोणा आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधीला नाही, तर हा अधिकार पूर्णपणे मंचरकरांना आहे आणि मंचरकर ठरवतील की त्यांची नगराध्यक्षा, त्यांचा प्रतिनिधी, अर्थातच मंचर नगरपंचायतची पहिली महिला नगराध्यक्षा कोण असेल. आणि मी प्रचार करत असताना मला अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा आहे, जनतेचा आहे आणि पूर्ण विश्वास आहे या मंचरकरांचा आशीर्वाद मला लाभेल. धन्यवाद.